जेएसपीएम hadapasar शैक्षणिक संकुल यांच्या वतीनं वारकऱ्यांना मोफत आरोग्य तपासणी, मोफत औषधी आणि मनोरंजनपर कार्यक्रम हे उपक्रम 2 जुलै रोजी घेण्यात आले होते. जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ hadapasar शैक्षणिक संकुल येथील Jaywantrao Sawant pharmacy college, Signet public school, Jaywant public school, त्याचबरोबर हांडेवाडी संकुलातील इतर शाळा आणि महाविद्यालयांच्या वतीनं उरळी देवाची, सासवड रोड, सोनाई लॉन्स या ठिकाणी वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत औषधी पुरवण्यात आली आहे. त्याचबरोबर फराळाचं वाटप देखील या ठिकाणी करण्यात आलंय. मोफत पाणी वाटप देखील या ठिकाणी करण्यात आलं होतं. तसेच सिग्नेट पब्लिक स्कूल आणि जयवंत पब्लिक स्कूल यांच्या वतीनं विद्यार्थ्यांनी प्रबोधनपर नाट्यछटा, गीतं आणि सामूहिक नृत्य सादर करण्यात आली आहेत. या उपक्रमासाठी संस्थेचे संस्थापक सचिव, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत, संचालक गिरीराज सावंत यांनी सर्वांना प्रेरणा दिली आहे. तसेच या ठिकाणी संस्थेचे संचालक डॉक्टर कन्हैयालाल बारबोले, संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत आदी मान्यवरांनी भेट देखील दिली आहे आणि सर्वांचं कौतुकही केलंय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सिग्नेट पब्लिक स्कूलच्या प्राचार्या कल्पना मिलाखे, उपप्राचार्य काकोली महतो आणि इतर सर्व शिक्षक आणि फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल कुमार आडकर, प्राचार्य डॉक्टर वैशाली पोतनीस, तसेच शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे, प्राध्यापक स्वप्नील गाडेकर, अनुराधा पाटील, प्राध्यापक सागर सोनार, प्राध्यापक कोलते, प्राध्यापक प्रगती लगदिवे, पांडुरंग पवार, शहाजी परांडे, तेजस्विनी गुडे, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे डॉक्टर भरत गोरडे, प्राध्यापक शिवदास मुंडे, प्राध्यापक अजित चव्हाण, प्राध्यापक अर्चना राऊत, तसेच प्राध्यापक निलोफर पटेल शेख, हनुमंत होनमाने, विद्यार्थी प्रतिनिधी ऋषिकेश राखुंडे आदींनी विशेष परिश्रम घेतले होते. त्याचबरोबर वारकऱ्यांनी सुद्धा या सर्व उपक्रमाचं स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहून कौतुकही केलंय आणि संस्थेचे आभार देखील मानले आहेत. या संस्थेच्या अशा स्तुत्य उपक्रमाला शुभेच्छा देखील यावेळी वारकऱ्यांनी दिल्या आहेत.
या वारीमध्ये जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी आणि औषधी वाटपाचा कार्यक्रम, त्याचबरोबर वेगवेगळ्या शाळांच्या माध्यमातून प्रबोधनपर कार्यक्रम होतोय. हा किती वर्षापासून उपक्रम चालू आहे तुमचा?
या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट आरोग्यमंत्री माननीय श्री डॉक्टर तानाजीराव सावंत सर यांच्या प्रेरणेतून आम्ही हा कार्यक्रम जवळजवळ 15 वर्षापासून जास्त वर्ष झाले की तेव्हापासून आम्ही कार्यक्रम करतो. जेव्हा आपण एखाद्या सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून किंवा खारीचा वाटा म्हणून माननीय श्री तानाजीराव सावंत सर आणि जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ hadapasar यांच्यातर्फे आम्ही सर्वजण हे खारीचा वाटा म्हणून राबवत आहोत.
दुसरा प्रश्न असा आहे सर की या वारीमध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून वारकरी येत आहेत, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी या ठिकाणी आपल्या वारीमध्ये सार्थक होत आहेत आणि पंढरीच्या वाटेनं चालत असताना त्या वारकऱ्यांना हा जो काही उपक्रम आहे, हे उपक्रम राबवत असताना तुम्हाला समाधान वाटतं का आणि का वाटतं?
नक्कीच सर, कारण जेव्हा आपण एखादा सामाजिक कार्य करतो किंवा आपण स्वतःची प्रगती करत असताना आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो. त्यासाठी जेव्हा आम्ही फार्मसी वेलफेअर ऑफ इंडिया आणि आमच्या जेएसपीएम शैक्षणिक संकुल यांच्यातर्फे जे आरोग्य शिबिर राबवतो, आमच्या डॉक्टर शिंदे मॅडम, माझा सर्व स्टाफ आणि सर्व माझे सहकारी आणि जेएसपीएम शैक्षणिक संकुल त्यांच्याकडून राबवतो. नक्कीच ह्याच्यासारखा कुठलाही परमानंद नाही. ईश्वर सेवा हीच सर्व भाग्यसेवा असं मानून आम्ही हे कार्यक्रम राबवत आहोत.
धन्यवाद माऊली.
Ramesh Kumbhar, Zoom on News, Pune.